रक्षाबंधन सण साजरा केला आहे, काय सांगा?
मी अ, प्रतिवर्षी मी प्रतिवर्षी अशा दामिनी अ, पथक जे आहे या दामिनी पथकांसोबत रक्षाबंधनाचा उपक्रम राबवत आला. हा कार्यक्रम नाही, हा उपक्रम आहे. कारण या ज्या दामिनी पथकांच्या पथकामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत, कॉन्स्टेबल्स आहेत, या समाजाचं संरक्षण करून एक माझं मत असं आहे की समाजामध्ये जे बॅलेन्स ठेवण्याचं काम करतात आणि संभाजीनगरचं जे दामिनी पथक आहे खरोखर एकदम सगळ्याच्या सगळ्या अतिशय पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय प्रभावीपणे काम करतात. कायदा सुव्यवस्थेचा ज्याला कायदा कळतो त्याला कायदा, ज्याला सुव्यवस्था कळते त्याला सुव्यवस्था, जी काही भाषा समोरच्याला कळते त्या भाषेत दामिनी पथक संभाजीनगरचं काम करतं आणि याचा आम्हाला संभाजीनगरकर म्हणून सार्थ अभिमान आहे. आणि या सगळ्यांबरोबर, कारण याच समाजाचा एक काळ असा होता की भावानी बहिणीचं संरक्षण केलं पाहिजे, पण या बहिणी सगळ्या शहरातल्या भावांचं सुद्धा संरक्षण करतात आणि म्हणून मी सातत्यानं त्यांच्याबरोबर रक्षाबंधनाचा उपक्रम राबवत आलेलो आहे आणि आजही राबवत आलेलो, राबीच राबवत आलेलो. बोला तुम्ही.
रक्षाबंधनचा कार्यक्रम साजरा करतात, त्याबद्दल खरोखर कौतुकस्पद आहे. आम्ही वर्दीत असताना आम्हाला खरोखर ड्युटीच्या माध्यमामुळे किंवा कर्तव्यामुळे हे सण साजरे करता येत नाहीत, काही कारण असतात. आणि दादा प्रत्येक वर्षी आमच्यासोबत हा सण साजरा करतात, त्यामुळे आम्हाला फार आम्ही हा ह्या सणाची खरोखर वाट बघतो की वर्दीत असून सुद्धा आम्हाला हा सण साजरा करता येतो. म्हणून मी दादांचे मनापासून आभार व्यक्त करते.
ओके.
आदरणीय विरोधी पक्षनेते श्री दानवे सर, उपस्थित D C P crime Shri Navale, A C P crime, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व छत्रपती संभाजीनगरच्या महिला पोलीस अधिकारी, P I, P I, P S I आणि सर्व आपल्या पोलीस स्टेशन आणि ब्रांचेसमधल्या महिला अंमलदार, पत्रकार बंधूंनो, आपल्याला माहिती आहे की गेल्या बऱ्याच वर्षापासून जवळपास तीस टक्के महिला ह्या आपल्या पोलीस दलामध्ये येत आहेत. पूर्वी एवढं प्रमाण जास्त नव्हतं आणि तीस टक्के महिला आल्यानंतर, कारण की शेवटी मला नेहमी असं वाटतं की आपल्या घरातमध्ये आपल्या प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वावरती आपल्या आजीचा, आपल्या पणजीचा, आपल्या आईचा, आपल्या बहिणीचा, आपल्या आत्या असेल, आपल्या मावशीचा, ह्यांच्या संवेदनशीलतेचा परिणाम झालेला असतो. कारण की आपण आपल्या आईला पण एवढे घाबरतो जेवढे आपल्या वडिलांना घाबरतो त्याच्यापेक्षा जास्त. म्हणजे ती जी प्रेमाने आपल्याला सांगते आणि रागवून सुद्धा सांगते त्या गोष्टी आपल्याला चांगल्या प्रकारे कळतात. त्याच्यामुळे आता जसं आता कुलकर्णींनी सांगितले की ज्यावेळी पोलीस स्टेशनला किंवा फील्डवरती काम करताना प्रत्येक आपल्या महिला अंमलदारांना लोक बोलवत असताना ताई दिदी म्हणून बोलवतात.
माझ्या मते पुरुषांना अशा प्रकारे बोलवत नसतील दादा, परंतु ही जी संवेदनशीलता आहे, ही संवेदनशीलता आपल्यामुळे थोडीशी, कारण की आपण म्हणतो की पोलिसांची संवेदनशीलता शेवटी भरून जाते, परंतु निश्चितच तुमच्यामुळे समाजामध्ये लोकांशी डील करताना आपली संवेदनशीलता आपण जागरूक ठेवून एक समाजसेवा आणि एक पोलीस दलाची सेवा आपण सर्वांना देत आहोत चांगल्या प्रकारे. आपण पाहता की आपल्याकडे नुसतं आता प्रेझेंटेशन झालं दामिनी पथकचं, परंतु फक्त दामिनी पथकच नाहीये की आपल्याकडे जवळपास चार पोलीस स्टेशनला सर महिला अधिकारी आहेत आपल्याकडे, म्हणजे पी आय परदेशी आहेत, त्याचबरोबर पी आय यादव आहेत, बागवडे आहेत, त्याच्यानंतर लोंढे आहेत, त्यानंतर हरसोल पी आय आहेत आपल्याकडे. त्याचबरोबर प्रत्येक महत्वाच्या ब्रांचेस सर आपल्याकडे आता अँटी नार्कोटिक सेल मी एक वर्षापूर्वी स्थापन केली होती, आपल्याकडे अगोदर नव्हती. पी आय बागवडे त्या लीड करतात. म्हणजे या चारही आपल्या महिला पोलीस प्रभारी अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे पोलीस स्टेशन चालवलेलं आहे. म्हणजे मला आतापर्यंत पुरुष अधिकारी बदलावे लागले पण महिला अधिकारी बदलायची गरज आली नाही. तर ह्याच्यावरच सर म्हणजे महिलांचा